जागेवरती आंदोलनं होत आहेत आणि प पत्रकार परिषदेच्या माध्यमातून लोकांमध्ये जनजागृती करून इलेक्शन कमिशनने केलेलं जे एकंदर दडपशाहीचं कृत्य आहे, ज्याच्यामध्ये ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून या संपूर्ण इलेक्शन प्रक्रियेमध्ये झालेला घोळ हा लोकांच्या समोर आला पाहिजे, याकरता आजचा हा निषेध दिवस नोंदवला जातो आहे. हा निषेध दिवसाचं मूळ जे कारण आहे त्याच्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आपल्याला माहीत आहे की ई व्ही एम मशीनला बंद केलं पाहिजे आणि या संपूर्ण देशामधल्या निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरती घेतल्या गेल्या पाहिजे, ही मागणी सर्वच राजकीय पक्ष गेल्या अनेक वर्षापासून करत आहेत. जेव्हा काँग्रेस पक्ष सत्तेमध्ये होता तेव्हा भारतीय जनता पक्षाचे आत्ताचे पंतप्रधानसुद्धा ही मागणी करताना आपल्याला अनेक वेळा दिसलेले आहेत. आजही आपण टी व्हीवरती त्यांच्या मोबाईलवरती त्यांच्या आपण रील्स बघतो की त्यांनीसुद्धा ई व्ही एमवरती शंका व्यक्त केली. या संपूर्ण जगामधल्या जेवढ्याही प्रगत देश आहेत या प्रगत देशांनीसुद्धा ई व्ही एमवरती शंका व्यक्त करून ई व्ही एमवरती मतदान हे आता कोणत्याही प्रगत देशामध्ये होत नाही आणि असं असतानासुद्धा या देशामध्ये ई व्ही एमवरती मतदान करण्याचा आग्रह आणि हट्ट हा इलेक्शन कमिशन हा कोणाच्या तरी आग्रहावरून करतो आहे, ही गोष्ट अत्यंत स्पष्ट झालेली आहे. या देशाच्या माजी निवडणूक आयुक्त निर्मला सीतारामन यांनीसुद्धा याच्यावर शंका व्यक्त केली होती आणि ही सर्व मशीन्स आपल्याकडे उपलब्ध असतानासुद्धा गुजरातमधूनच मशीन आपल्याला का आणावे लागले या वर्षी विषयावरती निवडणूक आयुक्त जेव्हा शंका व्यक्त करतात तेव्हा मला असं वाटतं की या लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत गंभीर अशी बाब आपल्या लक्षामध्ये आली पाहिजे. याचबरोबर आत्ताच्या ह्या महाराष्ट्राच्या ज्या निवडणुका झाल्या या महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये सुद्धा ई व्ही एम मशीनवरती फार मोठ्या प्रमाणामध्ये संशय हा फक्त उमेदवारांनी नाही, राजकीय पक्षांनी नाही, तर असंख्य अशा मतदारांनी सुद्धा या ई व्ही एम मशीनवरती संशय व्यक्त केला गेलेला आहे. अनेक बूथवरती लोक हे रस्त्यावरती उतरले, लोकांनी रस्त्यावरती उतरून सांगितलं की आम्ही त्या ठिकाणी मतदान ह्या ह्या पक्षाला केलेलं आहे, परंतु आमच्या बूथवरती ते मतदान दिसत नाही, अशा प्रकारची शंका मतदारांनी व्यक्त केलेली असताना सुद्धा इलेक्शन कमिशन याच्यावरती कोणतीही टिप्पणी करायला तयार नाही. जेव्हा काही लोक सुप्रीम कोर्टामध्ये या विषयावरती गेले तेव्हा सुप्रीम कोर्ट, ज्या सुप्रीम कोर्टाने चाळीस आमदारांच्या निवडणूक निकालाला निकाल देण्याकरता सुद्धा पक्षांतर बंदीचा कायदा असताना निकाल देण्याकरता सुद्धा अनेक वर्षे घालवून टाकले. त्या इलेक्शन त्या सुप्रीम कोर्टाकडून अपेक्षा करून काही लोक इलेक्शन कमिशनच्या विरोधामध्ये जेव्हा गेले होते तेव्हा सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे की तुम्हाला निवडणुका जेव्हा जिंकतात तेव्हा ई व्ही एम दिसत नाही आणि जेव्हा जेव्हा निवडणुका हरतात तेव्हा ई व्ही एम दिसतं असं म्हणून ही निवडणूक याचिका फेटाळून लावली. ही मला असं वाटतं की लोकशाहीच्या दृष्टीने पुन्हा एकदा अत्यंत खेदाची गोष्ट आहे. आणि म्हणून या अशा परिस्थितीमध्ये जर तुमच्या निवडणुका जर पारदर्शी होणार नसतील आणि या निवडणुकांवरती या देशातला नागरिक, या देशातला मतदार जर त्याच्या मतदान प्रक्रियेवरती विश्वास ठेवणार नसेल आणि तरीसुद्धा तो जर त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचं भाष्य निवडणूक आयोग किंवा सरकार करणार नसेल तर ही अत्यंत गंभीर बाब आहे आणि या गोष्टीचा आम्ही अत्यंत तीव्र शब्दामध्ये त्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की निर्मला सीतारामन ज्या या देशाचे अर्थमंत्री आहेत त्यांचे पती परकला प्रभाकर जे अर्थतज्ञ, शास्त्रज्ञ आहेत, जे प्रशासक आहेत, ज्यांनी आंध्र प्रदेशमध्ये जे त्या राज्याचा प्रशासन म्हणून ते त्या ठिकाणी काम करतायत, त्यांनीसुद्धा एक आकडेवारी त्या ठिकाणी टी व्हीवरती येऊन दिलेली आहे. आणि या आकडेवारीमध्ये ते म्हणतायत की मतदानाच्या दिवशी वीस नोव्हेंबरला महाराष्ट्रामध्ये जेव्हा मतदान झालं तेव्हा संध्याकाळी पाच वाजता टक्केवारी ही अठ्ठावन्न टक्के होती, रात्री साडे अकरा वाजता ती पासष्ट पॉईंट शून्य दोन टक्के होती आणि मतमोजणीच्या दिवशी मतमोजणीच्या काही वेळ आधी ही टक्केवारी पुन्हा एकदा बदलून ती सहासष्ट पॉईंट शून्य पाच टक्के करण्यात आली. म्हणजे एकूण जो मतदानाच्या टक्केवारीचा प्र फरक जो दिसतोय, जो इलेक्शन कमिशनने स्वतः जाहीर केलेला आहे, तो टक्केवारीचा फरकसुद्धा सात पॉईंट पंच्याऐंशी टक्के हा आढळून आलेला आहे. सात पॉईंट पंच्याऐंशी टक्के म्हणजे हा फार मोठा फरक हा टक्केवारीमधला एकंदर दिसतो. म्हणजे याचा अर्थ इलेक्शन कमिशनने जे जाहीर केलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा फार मोठी तफावत दिसते. त्यामुळे या ई व्ही एम यंत्रावरती संपूर्ण राजकीय विरोधकांचा त्याच्यावरती आक्षेप असताना त्यामध्ये जो मतदार आहे तो सुद्धा या ई व्ही एमवरती आक्षेप घेतो आहे आणि त्यामुळे त्याचा निषेध झाला पाहिजे आणि ही ई व्ही एम ही तात्काळ बंद केली पाहिजे आणि बॅलेट पेपरवरती निवडणुका घेतल्या पाहिजे.
दोन हजार चारला नंतर दोन हजार नऊला ई व्ही एमवरती निवडणुका झाल्या तेव्हा काँग्रेसला चांगलं यश मिळालं. मग त्यावेळेला ई व्ही एम चांगले होते असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
दोन हजार चारच्या निवडणुकीच्या आधी जर आपण बघितलं तर तेव्हासुद्धा काँग्रेस पक्षाने ई व्ही एम रद्द करावं हीच मागणी केली होती.
काँग्रेसनेच आणलं ना ई व्ही एम?
काँग्रेसने आणलं, पण काँग्रेसने हे पारदर्शक ई व्ही एम आणलं, परंतु त्यानंतर ते जे गुजरातचं ई व्ही एम आलं ते ई व्ही एम हे मॅनेज्ड ई व्ही एम आहे असं आमचं म्हणणं आहे.
गुजरातच्या फॅक्टरीतलं.
परंतु काँग्रेस पक्षाने प्रत्येक निवडणुकीच्या आधी निवड ई व्ही एम रद्द करावं ही मागणी केलेली आहे आणि काँग्रेस पक्षच म्हणतोय की ई व्ही एम रद्द, जरी आम्ही निवडलो तरी आम्ही म्हणतो निवडणूक ही चुकी चुकी झाली, ई व्ही एम रद्द करा.
बरोबर.
आम्ही पराभूत झालो तरी आम्ही म्हणतो ई व्ही एम.
याच ई व्ही एमवरती लोकसभेच्या निवडणुका झाल्या तेव्हा त्यांना काँग्रेसला चांगलं यश मिळालं होतं.
हो, पण त्याच्या त्यात सुद्धा काँग्रेस पक्षाने ई व्ही एम रद्द करायची मागणी विधान लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी सुद्धा केली होती. मला असं वाटतं की तेव्हा जर ई व्ही एम नसतं तर काँग्रेसला अजून जास्त चांगलं यश आलं असतं.
एक प्रश्न असा आहे, ई व्ही एम काही आपोआप मॅनेज होत नाही, ते करणारे माणसंच असतात. मग त्याच्यामध्ये काँग्रेस विचाराचा एकही मनुष्य नसतं का की त्याने कर यांनी ई व्ही एम मॅनेज केलेले आहे, त्याने तुमच्याकडे तक्रार केली पाहिजे, माझ्यासमोर मॅनेज झालेले आहे. सगळे भाजपाचेच लोक आहेत का ते?
काँग्रेसची
याला अनुषंगून माझा एक प्रश्न आहे, भाजपच्याच तुमच्या.